आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुनील सोनवणे मित्रमंडळाचे दायित्व, गोळ्या औषध सह दिला ग्रामीण रुग्णालयाला मदतीचा हात. सटाणा तालुक्यातील सरकारी दवाखान्यात उच्चस्तरीय यंत्रणेकडून आवश्यक औषध साठा वेळेवर उपलब्ध होत नसल्याने रुग्णसेवेला अडथळा निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप भगत यांनी स्थानिक स्वराज्य संस्था, सामाजिक संस्था, मित्रमंडळे तसेच राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत व्यक्तींना पुढाकार घेण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत शिवाजी सोनवणे मित्रमंडळाने औषध साठा गोळा करून सटाणा येथील सरकारी दवाखान्यात डॉक्टर संदीप भगत यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी औषध विभागाच्या सायली आहिरे, अक्षदा गाडेकर, किरण भामरे तसेच महालॅबचे तुषार सोनावणे, सामाजिक कार्यकर्ते दीपक पगार, अनिल सोनवणे, बाळा बोरसे यांची उपस्थिती होती. या मदतीमुळे दवाखान्यातील औषध टंचाईची समस्या काही अंशी सुटण्यास मदत झाली आहे. तालुक्याच्या आरोग्य व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी आणि रुग्णांना वेळेवर उपचार मिळण्यासाठी अधिकाधिक सामाजिक संस्था, सेवाभावी मंडळे व नागरिकांनी पुढाकार घ्यावा. औषध साठ्याची कमतरता भरून काढण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची नितांत गरज असून सर्वांनी मिळून पुढे यावे, असे आवाहन डॉक्टर संदीप भगत यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.